भाजी. त्यासाठी बटाटे कट करून घेतलेले आहेत साल काढून, लसूण आणि कांदा टाकलेला आहे तेलामध्ये. आपल्याला यामध्ये जिरे मोहरी टाकायचं आहे. आधीच तेलामध्ये टाकायचं जिरे मोहरी, पण तेल खूप गरम झालं होतं. सुकी भाजी करणार आहे बटाट्याची. जिरे आणि मोहरी. कांदा छान परतून घ्यायचा. थोडंसं मीठ टाकते. हिरव्या मिरचीचं किंवा लाल मिरचीचं करू शकता. पण आता मला हिरव्या मिरचीचं आवडतं, मिस्टरांना लाल मिरचीचं, त्यामुळे मला लाल मिरचीचं करायचं आहे. थोडंसं शेंगदाणा. कांदा छान परतलेला आहे आणि आपल्याला बटाटा सुक्कं करायचं आहे म्हणल्यावर आणखीन परतेल, त्यामुळे आता मी बटाट्याच्या ह्या फोडी टाकून घेत आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकलेलं आहे त्यामुळे नंतर चवीनुसार टाकलं तर टाकायचं. आता आहे ना कमी गॅस करून ह्यावर ताट ठेवून हे शिजवून घ्यायचं आणि यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि लाल चटणी टाकून घ्यायची. नंतर आपल्याला शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. हे घरचे शेंगदाणे आहेत, पाहू शकता बारीक बारीक आहेत त्यामुळे. यामध्ये मी चटणी आता टाकून घेते. या चटणी आहे ना, यामध्ये लसूण टाकल्यामुळे खूप जास्त अशी बारीक नाही झालेली लसूण लसणाची चटणी ही, आणि घरीच कुटलेली आहे उकळामध्ये ना, त्यामुळे जास्त अशी बारीक नाही झालेली, पण खायला खूप छान लागते भाकरीसोबत तेल टाकून. तर शेंगदाण्याचा कूट आणि लाल चटणी टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ पण टाकले. आता बटाटा छान शिजले, तर बटाटा खाण्यासाठी तयार झालेला आहे, पाहू शकता.